नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सात मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला व्हिडिओला सुरुवात करू. बघा, पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे सतराशे ऐंशी क्विंटल, किमान दर आहे तीन हजार चारशे, कमाल दर आहे चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे नव्वद रुपये. जात आहे पिवळी सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले आहे एकतीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे, कमाल दर आहे चार हजार तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार पंधरा रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेले चारशे दहा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार चारशे, कमाल दर आहे तीन हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेले एकशे पंच्याऐंशी क्विंटल क्विंटल, किमान दर आहे तीन हजार पाचशे अकरा रुपये, कमाल दर आहे तीन हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे.